आघाडी उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या समोर दोन शब्द या ठिकाणी सांगण्यासाठी उभा आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले अर्जुनराव असतील, बाबुराव शिनगारे असतील, बाळासाहेब खामकर असतील, रवीजी शिनगारे असतील, युवराज नगर, सिटी सरवंदी, ॲडव्होकेट शदाब शेख, फिरोज इनामदार व जे ज्यांचं नाव घ्यायचे असे तुलनेसारखे असे अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. पण वेळेअभावी या ठिकाणी मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही. मी आपल्याला एवढंच सांगेल, गेले तीस ते बत्तीस वर्ष झाले मी राजकारणात या ठिकाणी काम करतोय. पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णव नगरसेवक होतो, दोनदा जिल्हा परिषद सदस्य होतो, सभापती होतो आणि दहा वर्ष माझे तब्बल छत्रपती कारखाना ज्यांनी अडवला, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट वाऱ्या करून करून छत्रपतीची निर्मिती करण्यात गेली. गेल्या विधानसभेला मी जे बोलतो कधी चुकीचं बोलत नाही आणि आता जे बोलणार आहे ते तुम्ही समोरच्याला सुद्धा विचारू शकता, ते थोडं बी खोटं बोलणार नाही. गेल्या विधानसभेला पूर्ण मतदारसंघात मी एकही गाव, वस्ती, तांडा असं नाही की मी तिथे गेलो नाही. दुष्काळाच्या काळात आपल्या भागात एकही गाव असं नाही की ज्या गावात मोहन जगताप मित्र मंडळाच्या नावानं पाण्याच्या टाक्या त्या ठिकाणी पाण्या टंचाईमध्ये दिल्यात, असं एकही गाव नाही. आपल्या धाराशिव तालुक्यातले असे चार पाच गाव आहेत की ज्या गावाला रस्ते नव्हते त्या ठिकाणी रस्ते करून देण्याचं काम केलं, पाण्याच्या त्या ठिकाणी टँकर सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आणि अनेक लोकांच्या डोळ्याचे त्या ठिकाणी ऑपरेशन करून सो खर्चानं नगरून घरी आणून सोडून डोळ्याचे त्या ठिकाणी ऑपरेशन. मी तुम्हाला एवढंच सांगेन, राजकारणात कुणालाही उभा राहण्याचा अधिकार आहे. लोकशाही ज्याला आपण म्हणतो लोकशाही, तुम्ही सुद्धा खाली बसणारे, तुम्ही कुणी उभा राहू शकता, तुम्हाला तो अधिकार आहे लोकशाहीने दिलेला. पण तुम्ही उभा राहत असताना विचारपूर्वक उभा राहायला पाहिजे की आपण कर्तबगारी काय केली समाजासाठी, तर आपण उभं राहायला पाहिजे. देणं ना घेणं कधी कुणाच्या कामाला पडलं नाही आणि त्यांनी माझ्याबद्दल बोलणं फार दुःख वाटतं. ठीक आहे, बोलतात. मी त्यांना तुम्ही विचारा की गेल्या वेळेस फिरत असताना मी ज्यावेळेस आमचे मित्र आहेत ते रमेशराव, राजकारणात कोणी कोणाचं दुश्मन नसते, काही नसते. चार दिवसाचं राजकारण होईल वीस तारखेला, मतदान होईल एकवीस तारखेला, सगळे एकत्रच गप्पा मारत बसतील, असं काही फार काय त्याचं वेगळं घेऊ नका.
ज्या पक्षात मी होतो, ज्या पक्षात त्या ठिकाणी ताईला अडचण आली, काही लोकांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं राजकारण करून माझी उमेदवारी त्या ठिकाणी कट करून त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. ताई त्या ठिकाणी अडचणीत होत्या. ताईने मला सांगितलं की मोहनराव माझ्यासाठी एवढे वेळेस ऐका, रमेशरावला जर माजलगावमध्ये उमेदवारी दिली तर त्यांच्या तिकडच्या भागातलं मतदान मला मिळेल. तर तसं झालं नाही. ब्याण्णव गाव होते, ब्याण्णव पैकी दोन गावं जर सोडले तर बाकी नव्वद गावं त्या ठिकाणी मायनस केले. दुर्दैवानं ताई पण पडल्या, विधान परिषदेत त्यांना घेण्यात आलं. मला दिलेला शब्द त्या ठिकाणी त्यांना करता आला नाही, त्याबद्दल माझं काही दुःख नाही, कारण तेवढ्या उंचीचे आपण नाही, ते देश पातळीवरचे नेते आहेत. ते जरी भाजपमध्ये असतील आणि मी जरी अजून राष्ट्रवादीमध्ये असतो, त्याबद्दल त्याने त्या ठिकाणी त्यांची अडचण निर्माण झाली. मी ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये मुलाखती द्यायला गेलो, पवार साहेबांना एकच विनंती केली. त्यांनी मला सांगितलं, माझी जुनी ओळख आहे, पहिले आमचे वडील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दहा वर्ष जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलं. त्यांनी मला एकच सांगितलं, आपले खासदार बाप्पा आणि साहेबांना सांगितलं की काय हरकत नाही, प्रवेश घ्या. मी त्यांना विनंती केली की साहेब माझं एक मत आहे, मला जर तुम्ही उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी देत असाल तर माझा प्रवेश घ्या. गेल्या वेळेस माझी अशी फरफट झाली की त्या ठिकाणी मला असंच झालं की तुम्ही प्रवेश करा, आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी. आम्ही त्या शब्द साहेबांना माझ्याकडे बारकाईनं बघितलं, ठीक आहे म्हणजे तू मुलाखती दिली. मी मुलाखतीला गेलो, मुलाखत दिली. अचानक आमचे मित्र रमेशराव झोपेतून उठल्यासारखं धनुभाऊच्या मागं लागले होते. धनुभाऊने त्यांना कामाला लावलं होतं, मी तुला उमेदवारी देतो, मी तुला उमेदवारी देतो. महिनाभर म्हणायचे मला घड्याळ मिळाले, पुन्हा म्हणायचे नाही नाही मी आता अपक्ष लढणार आहे, नाही नाही मला आता स्वतःच मिळणार आहे. एक लक्षात ठेवा, कुठं राहा पण निष्ठेनं राहा, कुठं राहा, जिथं ज्या घरात राहायचं तिथं निष्ठेनं राहिलं पाहिजे. परत त्यांनी पवार साहेबाकडे आले, आमचं प्रवेश घेऊन टाका, उमेदवार नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, विचारा त्यांना उद्याच्याला फक्त माझा प्रवेश करा, कारण मी तुमच्या घरात आलोय आणि सगळ्या घरात फिरलोय आणि आता ज्या घरातून आलो त्या घरात मी काय उत्तर देऊ, कोण्या तोंडानं त्या ठिकाणी सांगू आणि काय सांगू, मला प्रवेश द्या, मला कुठलीही आट नाही, सरकार आल्याच्या नंतर माझा विचार करा, असं त्या ठिकाणी साहेबाला बोलले. बाराचा टाइम दिलता, बळ बळ संध्याकाळी सहा वाजता प्रवेश केला. या प्रवेश घेतला ना घेतला की दुसऱ्या दिवशी जे सुरू केलं, मला उमेदवारी द्या, मला उमेदवारी द्या, बेजार केलं पवार साहेबांनी. पवार साहेब म्हणले आम्ही तुम्हाला शब्दच दिला नाही, तुम्ही म्हणून प्रवेश घेतला आणि आता खाली सांगतात की मला धोका झाला. अहो तुम्ही आयुष्यभर लोकांना धोके दिले आणि तुम्ही आम्हाला सांगतो धोका झाला. ह्याच मोहन जगतापला जिल्हा परिषदच्या वेळेस या गोष्टी सांगू नये, पण नाईलाजानं सांगण्याची पाळी येते. स्वर्गीय बाबारावजी आडसकर, शिवाजीराव पंडित हयात आहेत. तेरी शरद पवार साहेबांनी विलासराव देशमुख या ठिकाणी हयात इथं आहे, उपस्थित नाही, ते आपलं स्वर्गवासी झालेले आहेत. यांच्या समोर, शरद पवार साहेबांसमोर, स्वर्गीय विमलताई मुंदडा समोर, जयदत्त अण्णा समोर शपथ खाऊन सांगितलं होते की बाजीराव, तुमच्या मोहन जगताप यांना मी अध्यक्षपदासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. पण त्यावेळेस सुद्धा मला धोका देऊन तिकडं मग परळीला अटॅच होऊन त्या ठिकाणी धोका दिला. ज्यांच्यासाठी माणूस खड्डा खांदत उद्या मोहन जगताप म्हणून मी जर खड्डा खांदला तर मी त्या खड्ड्यात जाणार आहे, हे बी मी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. त्यामुळे धोकेबाज माणसापासून सावध राहा, धोकेबाज माणसापासून सावध राहा. शिक्षकाच्या पगारी सुद्धा तुम्हाला पुरत नाहीत आणि तुम्ही आम्हाला सांगता होय मोहन जगतापला कोण ओळखीत आहे. अरे वडिलोपार्जित वडिलांना संस्था उभा केली, ही संस्था तुम्हाला सरित आले नाही. साखर कारखाना असं सूतगिरणी झालं. मी तर या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, छत्रपती कारखाना उभा करून जिल्ह्यात स्पर्धा लावण्याचं काम मी आणि माझ्या कारखान्यानेच या ठिकाणी जिल्ह्यात केलंय, हे सुद्धा या ठिकाणी ठामपणे सांगतो. अशी कर्तबगारी करा ना. इलेक्शन आलं की दोन दोन महिने शिक्षक रडले माझ्यापाशी, मला म्हणले बघ कशाला बाया उभं राहिलं काही किंवा आमचे गेलेच पेट्रोल कर्ज घेतलेलं तेच आमच्या हप्ते बरोबर उभे झाले. असं राजकारणात होत नसतं. राजकारणात कुठं ना कुठं निर्मळ काम करावं लागतं. तुम्ही एकदा दोनदा तीनदा लबाड बोलतात, नेहमी नेहमी लबाड टिकत नसतं, कुणी असो टिकत नसतं. दुधाचं दूध पाण्याचं पाणी होतच असतं. हा विषय आमच्या मित्रासाठी आम्हाला आवर्जून याच्यासाठी काढावा लागला की ते म्हणले की मोहन जगतापला कोण ओळखेल म्हणून काढला नाही ते मला काढायची या ठिकाणी काही इच्छा नव्हती, ते पण माझे मित्रच आहेत. पण बोलत असताना त्यांनी हे विचार केला पाहिजे. आम्ही जर म्हणलं तिकडं माजलगाव टाकूळ माजलगाव तालुका आहे, टेकूळ तांडा कुठे आहे, अल्ला काय तुला रस्ता सुद्धा माहित नाही, तू तू तिथं जाऊ सुद्धा शकत नाही. मोहन जगतापच जाऊ शकतो. धारूर तालुक्यात कुठला बी तांडा कुठली वस्तू विचार, मी तिथं जाऊ शकतो, पण तुला तिथला रस्ता माहित नाही, तू मोहन जगतापवर टीका करतो काय? नाही करू शकत. माझं काम बोलतोय, मी बोलत नाही. आज तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतो, हे पण या ठिकाणी बाप्पा उपस्थित आहेत. ज्यावेळेस आपले वॉटर सप्लायची स्कीम ज्यावेळेस मंत्रालयात होती, लक्ष्मणराव ढोबळे त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री होते, ती फाईल त्या ठिकाणी होती आणि मी ज्या पक्षात होतो त्या पक्षात बाप्पा नव्हते. मला म्हणले मोहनराव आमचे वॉटर सप्लायची स्कीम आहे आणि तुमचं सरकार आहे, तुमचे मंत्री आहेत, एवढी एक मला सही घेऊन द्या. ते जेवत होते, आम्हाला दोघाला म्हणजे खा भाकर भाकर खाल्ली. म्हणलं साहेब भाकर खाल्ली, आता माझं एवढं एवढं काम. अरे म्हणजे ते आपल्या पक्षात नाही, म्हणलं द्या सोडून, पाण्याची योजना आहे आणि सार्वजनिक काम आहे. सार्वजनिक कामात राजकारण कुठं असतंय का? त्यांच्या त्यांना मी हातोहात फाईल मागून घेऊन सही करून त्यावेळेस प्रशासकीय मान्यता दिली. अर्धवट काम आता वॉटर सप्लायचं काम कशामुळे बंद पडले? टक्केवारीमुळे बंद पडले.
गुत्तेदाराच्या यांच्या टक्केवारीमुळे बंद पडले. ही वस्तुस्थिती आहे, कधी खोटं बोलत नाही. मला एक सांगा, काम रेंगाळायचं रेंगाळायचं त्याचं एस्टिमेट असते. एस्टिमेट असल्यावर वेळेच्या आत काम झालं, काम रेंगाळतं का? वेळेच्या आत काम करून द्यायचं नाही, अडचणी निर्माण करायच्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकमेल करायचं. ही पद्धत जर आपल्या माजलगावच्या मतदारसंघाच्या आमदाराची असेल, त्या आमदाराला आता घरी बसवायची वेळ आली, घरी बसवायची वेळ आली. आज वीस वर्ष झाले ते या ठिकाणी सत्तेत आहेत. वीस वर्षापासून माजलगावचा प्रश्न किंवा धारूरचा प्रश्न, तुमच्या या घाटाचा प्रश्न ते सोडू शकले नाहीत, पाण्याचा सोडू शकले नाहीत. तुम्हाला ते ते नाहीतच नाहीतच ते. गेल्या वेळेस आलते तुमच्याकडे, जसं आता मी आलो तर गेल्या वेळेस तुमच्याकडे आले असते. माझी ही शेवटची निवडणूक आहे म्हणलेत का नाही? खरं सांग, म्हणलेत का नाही? शेवटची निवडणूक आहे, तुम्ही आपलं बादा बादा मतं हाणली, निवडून गेले, बरोबर? चार महिन्यापूर्वी स्वतःचे पुतणे त्यांना घेऊन तुमच्याकडे आले का नाही माझे वारसदार म्हणून? दोनच महिने झाले ना, दोन महिन्याखाली आले का नाही? मी खोटं बोलतोय का? आलते ना. मग दोन महिन्यापूर्वी ज्या पुतण्याला त्यांनी या मतदारसंघात फिरलं, मला सांगा, त्या पुतण्या म्हणजे लेखन पुतण्या काही फार अंतर नसते. त्या बिचाऱ्याला फिरलं फिरलं आणि ऐन टायमाला म्हणले नाही आता मलाच उभं राहायचं. जे ते पुतण्याचे होऊ शकले नाही कुटुंबातल्या, तुमचे आमचे होणार आहेत, काही साधा प्रश्न आहे. त्यामुळे अशा धोकेबाज माणसापासून तुम्ही या ठिकाणी सावध राहा. आज तुमच्या धारूरची अवस्था रस्त्याच्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, खड्डे एवढे पडलेले मी बघतोय मतदारसंघात, साधे खड्डे मुरमाला सुद्धा इथं आले नाहीत. आज तुमच्या त्या किल्ल्याची दुरावस्था, या किल्ल्यासाठी मोहन जगताप म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, दोन कोटी रुपयाची ऑर्डर त्या ठिकाणी मी कामं टाकले टाकले की नाही पप्पा? मला कोणी म्हणलं नव्हतं, तर त्या ठिकाणी मी दोन कोटीचे दुरुस्तीचे कामं टाकलेत. जे छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला घेऊन जाणारे राजे, त्यांच्या किल्ल्याची दुरावस्था अशी असेल म्हणून मी त्या ठिकाणी दोन कोटी रुपये टाकले. आज तुम्हाला मी शब्द देतो, आरणवाडीपर्यंत आलेली तुमची पाईपलाईन धारूरची, मी आमदार झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत तुम्हाला इथं पाणी आणून दाखवेल, नाही तुमच्या मार्गात येऊन मी तुम्हाला तोंड सुद्धा दाखवणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो. जे अधिकार असतात ते अधिकार तुम्हाला या ठिकाणी मागायला आले. आमदार उगाच होत नाही. फकीरासारखं मी तुमच्या दारात झोळी घेऊन मागायला आलोय, तुम्ही मला भरभरून द्या आणि भरभरून दिल्याच्या नंतर तुमचे जे काम आहे ते करण्यासाठी मला या ठिकाणी ताकद द्या. आणि पुढच्या वेळेस मी आमदार म्हणून येईल त्यावेळेस तुमच्या उर्वरित पाईपलाईनचं ऑर्डर तुमच्याकडे हातानं ते हातात घेऊन येईल आणि दाखवेल की तुमचं मी काम केलंय, शब्द दिला होता, असं मी या ठिकाणी काम करून दाखवेल.
ते काम बोलणार आहे. ज्यावेळेस तुम्ही मी आमदार झाल्यानंतर ज्यावेळेस पाणी प्याता त्या तुटीला हात लावून तुम्हाला आठवण झाली पाहिजे की हे मोहन जगताप बोलला होता विधानसभेच्या अगोदर आणि त्यानं आपल्याला या ठिकाणी पाणी या ठिकाणी दिसलं, तुटी फिरली की आठवण झाली पाहिजे, असं या ठिकाणी काम करणार आहे. ते खड्ड्यामुळे लोक बेजार आहेत, हैराण आहेत, त्या ठिकाणी ते रस्ते, लाईटची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था या त्या सुविधा मूलभूत मूलभूत सुविधा आहेत, शैक्षणिक सुविधा आहेत. या ठिकाणी निश्चित मी त्या ठिकाणी त्या खात्याचा सभापती होतो, शिक्षण आणि आरोग्य त्या सगळ्या खात्याची मला जाणीव आहे आणि वडील आमदार असल्यामुळे आमदारकी सुद्धा मी जवळून बघितली. येणाऱ्या काळात तुम्ही मला आशीर्वाद द्या. तुतारी माझं हे तुतारी वाजवणार हे माझं चिन्ह, हा माझं पक्षाचं या ठिकाणी सिम्बॉल आहे. याच्या पुढे नंबर एक मशीनवर नंबर दोन ला माझं बटन आहे. त्या ठिकाणी त्या बटन दाबून मला आपली सेवा करण्याची या ठिकाणी संधी द्या आणि आपल्या भागाचा आणि आपल्या शहराचा चित्र बदलण्याची त्या ठिकाणी निश्चित मी त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करील, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.